मी हो ना कामासाठी आता बाहेर कामालोय घराची जबाबदारी तुझ्यावर हो घरी सगळं लक्ष ठेवू हो। काय लागते नाही लागते काय गरज लागली मला फोन कर थांबला असता घरी तरी जमला असता आता किती दिवस बाहेर काढ आता कशाला जातो घरच बागावा आई मला मस् वाटते घरी थांबावा आपलं तुमच्या बरोबर राहावा कामासाठी जायला लागते काय करणार आता इलाज आहे का तू सांग बरं आणि काय आहे पगार पाणी बी चांगलं आहे तिकडं हि तर काय तुला तर माहिती आहे आपल्या दुष्काळ कायम असतोय एकदा पिकं गेली की गेली हेच हे बाबा अतिशय दिवस पैसेच कमायचे पण लय दिवस तर बाहेर काढ बर आता काय असेल तसं बघ बाबा तुझ्या मनाने सांगायचं करतो आमचं इथं आणि करायचं करतो तुमचं इथं आता बर चला हे बघ निघतो मी आता आणि काय माझी काळजी करू नको तू बी तब्येतीला जप हा गोळे बिळे टायमो घे जेवण पाणी करा ले रानात पळू नका आराम करा बर काय माहिती सामान तुमचं सगळं म तरी लक्ष ठेवू काय हा जरी एक तर सारखी ती फोन करीन मी काय काळजी करू नको ऐका ना तुम्हाला एक सांगायचंय आता काय सांगायचं बोल लवकर कस <laughs> सांगू तेच कळा ना दुखत बिकत नाही तुझ नाही मी ठीक आहे एकदम पण आनंदाची बातमी आहे त्याच काय मी तुम्ही बाबा होणार आहे मी प्रेग्नंट आहे बाबा होणार आहे ठीक आहे पण पन... हे बघ तुला सांगू का आनंद कोणाला होणार नाही पण अडचण काय माहितीये का तुला काय हे बघ मी कामा निमित्त आता बाहेर जाणार आहे आणि त्यात अजून आपण सेटल पण नीट नाही ग गो मग मग काय तू मला सांग आता एखादा आपल्याला बाळ झालं आपण त्याचा खर्च जिंकू शकणार का आपल्याला अहो पण एवढं थोडी खर्च असतो थो, बाळ झालं म्हणजे असं काय म्हणता तुम्ही हे बघ तुला नाही माहिती बाबा बाळाची जबाबदारी पडणार आपल्यावर मी काम बघायचं एकट्या एखाद्या बाळाचं मी अजून काहीच सेटल नाही अहो पण जबाबदारी पडल्यावर माणूस जास्त हातपाय हलवतो ना अहो जबाबदारी पडली का माणूस जास्त हातपाय हलवत आणि काय अवघड सगळ्यांना होत्या बाकीचे अंग असं जरा तुला कळतं काय का हा इकडे आपले खायचे वांदे आहेत आधीच आणि त्यात काय पोरांचा लाटांबर लावून मग ती माग हे बघ माझ्या ओळखीचे डॉक्टर आहेत आपण तिकडे जाऊ आणि गर्भपात करून घेऊ तुझा अहो पण काय गरज आहे एवढं काय तुम्हाला त्रास एवढा काय त्रास होणार आहे बाळाचा आहे का तू एवढं साजीव किती लागतंय त्याला तुम्ही असं कसं म्हणताय अ असं कसं होत म्हणताय म्हणजे बाळ आजारी पडलं तरी तुला माहिती का किती खर्च असतो त्याला सांभाळायचं पुढे त्याला शाळेचा खर्च नको बघायला लग्न करताना म्हणले मी सेटल से। आता मला म्हणता का तुम्ही सेटल नाही लग्न करताना बायको सांभाळणे इतपत सेटल होतो मी आणि हे बघ दिवस सगळे सारखे नसतात कामाची अडचण चालू आहे ना माझ्या म्हणून मला इकडे बाहेर पण जायचंय तू मला सांग मी नसल्यावर कोण काळजी घेणार तुझी पण मी माझी जबाबदारी घेऊ शकते मला काय गरज नाही कुणी सांभाळायची अगं काय जबाबदारी घेणार तू एक मी ऐकते ना काय चाललंय तुमचे काय आता तू ऐकलं असेल ना सगळं मग मग काय सांग बरं काय चुकतंय माझं काय चुकतंय पण मी एवढ्या डिलिव्हरी केल्या रुपया खर्च नाही म्हणतो कोण बघायचं काय करायचं लोकाला कितीतरी दगड दगड घात देव पण पावत नाही आपल्याला गरीब बसले देव पावलाय तुम्ही का त्याच्या वाढ करता अरे आए... बाळ हत्या करायचं हे स्वप्न असतं एवढस जरी असलं तरी त्याचा आत्मा हे जीव आहे हे जीव घेणं स्वप्न आहे मुंगी मारायची सुद्धा ताकद नाही अगं आहे पण तुला तर माहिती आहे ना मग खर्च किती आहे बाळाला अजिबात नाही ज्याला व्हायचा त्याला लाखो खर्च होतो ज्याला व्हायचा नाही त्याला ना। जिंकवर खर्च होत नाही फक्त देवाला हात जोडून राहिला ना तो पांडुरंग उभा असतो बरं तू मला सांग उद्या हिला काय झालं तर मला ऑपरेशन करायची खर्च किती लागेल त्या पोराला शाळेत घालायला लागेल अरे हात पाय हलवल्यावर काम धंदा केल्या शिजर करायची गरज नाही होत मोकळी बा डिलिव्हरी होते तू सांगू नको मी माझ्या लिना दाबा दहा बारा केल्या माझी सुनाय तू एवढं का टेन्शन घेतो माझी त्या घाट भेट पडलेली आहे पहिलीच ओळख ती मला बाई म्हणून मला सगळं ठीक आहे तू म्हणते तस मी तर कोण लक्ष मी आहे ना तो काकाजी करतो मी तुझी आई ना अगं पण तू थकली आता मला बी नातू व्हायची गरज आहे मला का आई ना आजी ना असं माझ्या मा आत्म्याला असं वाटतय नातवण झालं म्हणजे मला बसाय आहे तुला जायचे ना एवढं टेन्शन घेऊ नको काय गाडी माणसाची सुद्धा गरज नाही लागत लागली तर मी शेजार त्याला हाका मारते ना मीच तर गाडीला जरी फोन केला सरकारी गाडी पाच मिनिटात येते नाही राहिलं आता पहिले राहिलं तू काळजी करू नको पण मला नातो होऊ दे तुला खरं सांगू अगे संसाराच्या वडवड मध्ये माझ्या डोक्यातच नाही आले बरं झालं तुम्हाला हे सोपं नसतं बाळा करायचं देवाला हात जोडून राहा मना माझ्या वाट्याला परत असं येऊ नको देऊ एखाद्याच्या वाळ्या पाचोळ्या पाय सुद्धा देऊ नाही सोनं पडत घेऊ नाही सोपं नसतं लोकांच्या जात बाळा तसला अजिबात नाही बाळ आहे ना ही कसला खेळ आहे बर एक काम कर तू आहे ना इथ मी बिनकाळजी जातो आता तू लक्ष द्या आणि काय कमी जास्त लागलं तर मला फोन कर हा? बर बर आणि गरज पडली तर मी इथं येईन बी कधी बी हा बर काय सांगू नको पण आता ना वडबिड कर काहीतरी गोड सायपाक करा गोड करून जाऊन द्यायला जायचं तेव्हा चालतंय मी आपलं मग थोडं उशीर निघतो तर काय चांगला सायपाक करून जीवपाक